तर मित्रांनो, आवरून झालेलं आहे बघा आणि आता गणपती घ्यायला जायचंय. आणि इथं मागे बायको बघू शकता, ती अजून आवरतीये. तर किती वेळ लागेल काय माहिती, पण तिने एकदम खतरनाक लुक केला. जर ज्या कोणी माझ्या बहिणी किंवा पोरी बघत असतील तर एक रील वरती बघितला होता, तो कॉपी केला तिने. ऑलमोस्ट आम्ही पेर झालं, एवढं असं ठरवून नाही केलं हे, पण झालंय बघा.
हा ना, कोइन्सिडन्स.
चिक चाक चिक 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 चाक चिक चाक चिक चिक चाक चिक चाक चिक चिक चाक. हे बघा साडी बघा कशी एकदम वेगळ्याच टाईपने घातली, मागून पण काहीतरी असं केलेलं आहे इथे बघा, एक नंबर दिसतेय.
हा, आणि माझ्या नवऱ्यानं कानातले गिफ्ट केले रिसेंटली केले, मी हेच घालते फक्त.
हो हे बघा हे.
आपण जाऊया आता गणपती आणायला.
आणि आमची जोडी कशी वाटते कमेंट मध्ये सांगा, छान दिसतंय का?
नक्की सांगा. हे काळे काळे करतात मला मागणं. हा,
जर त्यांनी हा पहिला ब्लॉग बघितला असेल गणपती बुकिंगचा, मे बी त्यांना आयडिया आला असेल की आम्ही कोणता गणपती बुक केला आता इथून. मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया, गणपतीचा जय जयकार. आम्ही आता गणपती बाप्पाला घेऊन निघालोय घरी. थोडाच वेळ थांबा, तुम्हाला सगळं डेकोरेशन, गणपतीची पूजा वगैरे सगळं बघायला मिळणार आहे.
मोरया.
चाललोच आहे. साडीला ते
आगमन होत आहे बघा मित्रांनो.
हा.
कोश Morya, मंगल मूर्ती मोरया, Ganpati Bappa मंगल मूर्ती
Ganpati Bappa Morya, मोरया, Morya, मोरया, बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया, मोरया.
मोरया.
मित्रांनो, झाली आमची पूजा आणि आम्ही परत आमच्या मूळ अवतारात आलोय.
<laughs> येस, मूळ अवतारात आलोय, घरातल्या ड्रेसमध्येच. आम्ही इथं हॉलमध्येच बसलो कारण बाप्पा समोर आहेत.
हा, आणि इतकं सुंदर वाटतंय ना घरात. आणि आजचा आमचा मेनू आहे पावभाजीचा,
या स्पेशल म्हणजे तुमच्या घरी काय बनलं आज सांगा.
कमेंट्समध्ये. आणि संध्याकाळी मोदक पण आहेत आमच्याकडे, छान वाटतं.
असं छान वाटतं इथं. असं कोणतरी मेंबर ऍक्च्युली घरात आलाय असं वाटतं, माहितीये का, व्यक्ती कोणतरी.
आता आम्ही पावभाजी खातो आणि व्हिडिओ इथंच संपवतो.
येस, आणि ह्याच्या आधी डेकोरेशनचा पण व्हिडिओ पडलाय, तो पण बघा.
तो पण नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे डेकोरेशन पाहून तर कळेल की मेहनत खूप आहे.
मेहनत एवढंच आहे, पण मेहनत खूप आहे.
हा, त्यामुळे
तर ठीक आहे, शेवटी Ganpati Bappa कमेंटमध्ये मोरया म्हणा.
मोरया.
चला आता लाईक करा, सॉरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बाय.
Bye bye.